गौरी आवाहन गौरींचे आगमन हे नक्षत्रानुसार होते. अनुराधा नक्षत्रामध्ये गौरींचे आगमन होते आणि मूळ नक्षत्रात त्यांचे विसर्जन केले जाते. गौरी आवाहन एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच पूर्णांक पंचवीस शतांश ज्येष्ठा गौरी विसर्जन दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ पूर्णांक पन्नास शतांश पर्यंत होईल. पहिल्या दिवशी तुळशीपासून पावला पावलांनी डोक्यावरून गौरींना घरात आणले जाते. यावेळी गौरी आली, गौरी काय खाते, भाजी भाकरी, गौरी कोणत्या पावलांनी आली, सोन्याच्या पावली, गौरी आली, चांदीच्या पावली, गौरी आली, गाई वासराच्या पावली, गौरी आली, पुत्र पौत्रांच्या पावली असे म्हणत गौरींचे माहेरवाशिणीसारखे स्वागत केले जाते. त्यांना नवीन साड्या आणि दागदागिने घालून सजवले जाते. पहिल्या दिवशी गौरीला भाकरी भाजीचा नैवेद्य दाखविला जातो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा होते. सकाळी गौरींची महालक्ष्मीची पूजा aarti करून केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी aarti करतात. पुरणपोळी, कटाची आमटी असे सर्व पदार्थ केळीच्या पानावर ठेवतात. तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा या वस्तू टाकून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल हे महत्त्वाच्या वस्तू असतात. नंतर गौरींची पूजा आणि aarti करतात.